नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या वाटोद या ठिकाणी भीमबुद्ध टेकडी या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून इथे भंतेजी राहतात आणि इथे ते धम्म जो आहे तर तो धम्माचा प्रसार आणि प्रचार कसा व्हावा यासाठी ते दरवर्षी धम्म शिबिर ठेवतात आणि तसेच उद्याला बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला या ठिकाणी धम्म परिषद आयोजित केलेली आहे.
मानोरा बुद्ध भीम बुद्ध धम्म परिषद
तर या धम्म परिषदेला तमाम जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील बौद्ध उपासक आणि सर्व बांधव यांना ते आवाहन करतात. आज आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडे जाणून घेऊया. भंतेजी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, उद्या तुम्ही बारा डिसेंबर आहे, उद्याला तुम्ही कार्यक्रम ठेवलाय, तर त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे आणि आपण किती वर्षापासून हा कार्यक्रम करताय?
वीस वीस वर्षापासून आहे सर, वीस वर्षापासून आहे. हां,
गेल्या वीस वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम करता. इथं काय काय म्हणजे काय काय उपक्रम घेता तुम्ही? धम्मा धम्माच्या काय काय उपक्रम घेता?
धम्माचे आम्ही अनेक वेळा शिबिरं घेतली आहे इथं. हां हां तीन तीन दिवसाची तीन तीन दिवसाची जयंती केलेली आहे आणि पौर्णिमा बारा महिने चालू असते, बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा साजऱ्या होतात. हां,
या धम्म शिबिरामधून तुम्ही जनतेला किंवा जे बांधव आहेत, उपासक आहेत, त्यांना तुम्ही नेमकं काय उपदेश देता किंवा काय सांगता त्यांना जीवनामध्ये, म्हणजे काय कशा पद्धतीचं तुम्ही त्यांना संदेश देता की काय केलं पाहिजे? आता जे महामानव आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, माता रमाई आहे, माता भीमाई आहे, बरोबर आहे, तर यांचे जे विचार आहेत तर हे विचार कुठेतरी प्रगल्भ जनतेमध्ये रुजले पाहिजे आणि ते त्यांनी अंगीकारले पाहिजे, तर यासाठी तुम्ही काय करता?
याच्यासाठी आम्ही बाबासाहेबांनी दिलेले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि बावीस प्रतिज्ञाचं पालन करा, धम्माचं पालन करा, उपवास व्रत धारण करा, हे तथागतांनी सांगितलेलं आहे ना. हां, आम्ही आमचं पालन करतो पंच्याहत्तर शिकियाचं. बाकी जनतेलासुद्धा सांगतो आम्ही बावीस प्रतिज्ञाचं पालन करा. हां, आवश्यकता आहे त्याची. जोपर्यंत मनुष्य व्यसनमुक्त होणार नाही, शिकणार नाही, हा त्याला काय करणार आहे? आता हे यासाठी आमचे प्रयत्न आहे की सर्व जनतेने यावं, इथं श्रामणेर व्हावं, भविष्यात झालं तर आम्हाला पाली भाषेत शाळा काढायची इथं. आता ते जनतेच्या सहकार्यावर आहेच गोष्ट. हां, म्हणून हे आम्ही स सर्व लोकाला दर पौर्णिमेला बोलत असतो की पौर्णिमा फार महत्त्वाचा दिवस आहे ना भगवंताच्या जीवनामध्ये. तीन पौर्णिमा आलेल्या आहे. हां, जन्माची पौर्णिमा, जन्माची पौर्णिमा आलेली आहे, हां, पुन्हा त्यांच्या त्यागाची पौर्णिमा आली आहे, पुन्हा ज्ञानाची पौर्णिमा आलेली आहे, पुन्हा मृत्यूची आखरी महापरिनिर्वाणाची पौर्णिमा आलेली आहे. अशा सगळ्या पौर्णिमेला महत्त्व आहे. बाराही महिन्याच्या बारा पौर्णिमा आमच्या बुद्ध टेकडीवर चा चालू असतात. प्रत्येक उपासक जेवण देत असतात. आणि हे भैयासाहेबाच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही धम्म शि शिबिरं घेतो आणि धम्मपरिषदही घेत असतो. गायनाचे कामं होत असतात, गायनाचे प्रोग्राम होत असतात. अनेक वेळा लावलेले आहे आम्ही. महिला भजन स्पर्धा स्पर्धा लावली आहे सुद्धा. असे अनेक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. हां, आणि यापुढे सुद्धा आम्हाला हे धम्मसंस्कार केंद्र व्हावं, विपश्यना सेंटर व्हावं आणि जनता सुखी व्हावी हाच आमचा उद्देश आहे. दुसरं काय, हा जन जनता सुखी म्हणजे आम्ही सुखी, जनतेसाठीच आहे ना. बाबासाहेबांना जनतेसाठीच केलेलं असं काम हे, आपल्या एकट्यासाठी केलं आहे का? पूर्ण या जगातल्या प्रत्येक माणूस सुखी व्हावा, दुःखातून मुक्त व्हावा आणि स्वाभिमानाने सुखाने जगावा यासाठी बाबासाहेबांनी सगळे प्रयत्न केले आणि खूप कष्टाने बुद्धाचा धम्म दिला आपल्याला. धम्म म्हणजे काही नुसतं पूजा करायची नाही, धम्म म्हणजे एक आचारसंहिता आहे, डिसिप्लिनमध्ये जीवन जगणं, एक गाव म्हणजे एक परिवार अशा पद्धतीचं नियोजन करणं हा तथागतानं सांगितलेलं आहे. हां, आणि तोच संदेश आम्हालासुद्धा द्यायचा आहे. म्हणून आम्ही आणि अनेक समाजाचे लोकंसुद्धा इथे येतात, प्रत्येक समाजाचेसुद्धा येतात, अनेक समाजाचे येतात. तरी सर्वांनी उद्यासुद्धा जास्तीत जास्त यावं. नऊ वाजता हे आम्हाला जमीन दान मिळालेली आहे. मनोहर परिवारातून गुंडी गुंडीचे आहेत शंकर मनोहर, रामभाऊ शंकर मनोहर, <laughs> आता त्यांची आई पार्वताबाई शंकर मनोहर असा त्यांचा परिवार आहे. तर ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत. आमचे एम यू वानखेडे साहेब माझ्यासोबत आहेत. असे अनेक इथं शिबिर होतात. हे म्हणजे बारा महिने आम्ही काही ना काही चालू ठेवत असतो. भविष्यामध्ये हे एक बौद्ध धम्मसंस्कार केंद्र व्हावं, इथून पाली भाषाचं ज्ञान जावं हा आमची इच्छा आहे, एवढंच. आणि जास्तीत जास्त लोकांना यावं इथं हाच एक अपेक्षा आहे. कारण त्याग म्हणजे गावाच्या बाहेर तथागतानं सांगितलं आहे की भिक्षूंनी आणि जनतेनेसुद्धा विहार गावाच्या बाहेर असलं पाहिजे, यासाठी आम्ही हे प्रयत्न सुरू आहे. तरी उद्या नऊ वाजल्यापासून ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम, त्या मार्गदर्शनासाठी आम्ही एस डी खडसे साहेबाला बोलवलं आहे. विपश्यनाचार्य नांदेडहून पय्यारत्न भंतेजी येणार आहेत. ते श्री श्रीलंकेला काही दिवस होते. बीडहून धम्मशील हे सुद्धा अनेक देशात जाऊन आलेले आहे, त्यांचं तुझा उद्या धम्मदेशना होणार आहे. तर अनेक कार्यक्रम आम्ही जनतेसाठीच राबवत आहे. तरी उद्या सर्व जास्तीत जास्त जास्तीत जास्त संख्येनं शुभ्र वस्त्र परिधान करून बुद्ध टेकडीवर यावं, याचा आनंद घ्यावा, पुढील कामासाठी सहकार्य करावं, एवढीच आमची शुभेच्छा आहे. सर्वांच्या प्रती मंगलकामना आहे. सबे सथा सुखी होंतु, सबे सथा सुखी होंतु, सबे सथा. सर्वांचं मंगल हो, सुखी हो.
जीवनामध्ये दुःख आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी अ, जे दुःख आहे तर ते दुःख कमी करण्यासाठी अ, काही सिद्धांत दिलेले आहेत आणि तेच अ, आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, भंतेजींना आपल्याला सांगितलेलं आहे की ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत तर त्या बावीस प्रतिज्ञेचं पालन झालं पाहिजे. म्हणजे त्या बावीस प्रतिज्ञेचं जर तुम्ही पालन केलं तर जीवनामधलं बरंच काही दुःख आपलं कमी होते. आणि नक्कीच आणि भंतेजीचं खरंच खूप अ, अ, म्हणजे अ, चांगलं कार्य आहे. आता उद्या इथे अ, मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला अ, त्यांचे वरिष्ठ अ, जे काही अ, भंतेजी असतील तर ते पण इथं धम्मदेशना देण्यासाठी येणार आहेत. तर जीवनामधील आपल्याला जर दुःख कमी करायचं असेल तर मला वाटतं इथं प्रत्येक अ, महिन्याला पौर्णिमा असते आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला पण इथं कार्यक्रम असतो. आणि या वाशिम जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील जे काही समजा बांधव असतील आणि इथे बौद्धच नव्हे तर इतर अनेक अ, जाती धर्माचे लोक इथं येतात आणि या धम्म शिबिराचा ते लाभ घेतात.
अनेक लोक येतात ना.
तर नक्कीच उद्या बारा डिसेंबर आहे, बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर उद्यासुद्धा या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील वाशिम जिल्ह्यातून अ, सर्व आणि अ, महाराष्ट्रामधून अ, सर्व उपासक आणि उपासिका आणि अ, जे दुःखी आहेत, ज्यांना दुःख वाटतं, तर आपलं कुठेतरी दुःख कमी करायचं असेल तर खरंच अ, या ठिकाणी यावं.
महाराष्ट्रातले
कारण इथं अ, एक वातावरण वेगळंच आहे. ज्यावेळेस अ, मनुष्य इथं येतो तर आपली जी मेंटॅलिटी आहे खरोखरच या ठिकाणी थोडंसं परिवर्तन होतं आणि मनाला एक शांती मिळते. तर नक्कीच अ, भंतेजीनं आवाहन केलेलंच आहे आपल्या सर्वांना, अ, उद्याला तुम्ही या आणि खरोखरच या ठिकाणी आपण धम्मदेसना घ्या
कार्यक्रम असं कार्यक्रम असं
आणि या कार्यक्रमाला अ, भंतेंना अ, दरवर्षी सहकार्य करावे ही त्यांना अपेक्षा आहे. वाशिमवरून जनता न्यूज, संदीप कांबळे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
जमलं.